शेतातून घरी परत चाललेल्या वृद्ध महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं तिच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून पळवून नेल्याची घटना बुधवारी कागल इथल्या काळम्मावाडी वसाहतीत घडली आहे. कागल शहरातील एका तरुणानं दुचाकीवरून चोरट्यांचा पाठलाग केला, मात्र चोरटे कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतून पळून गेले. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात दोघा अज्ञात तरुणांविरोधात गुन्हा नोंद झालाय. कागलच्या काळम्मावाडी वसाहतीमधील श्रीमती शारदा माने शेतात गेल्या होत्या. त्या बुधवारी दुपारी एम I D C रोडवरून घरी चालत जात होत्या. त्या दरम्यान एका अनोळखी तरुणानं त्यांना कदम मळ्याचा पत्ता विचारला. शारदा माने पत्ता सांगत होत्या, त्याचवेळी त्या तरुणानं माने यांच्या गळ्यातील सुमारे सव्वा तोळ्याची सोन्याच्या साखळीतील बोरमाळ आणि अर्ध्या तोळ्याची मोहनमाळ हिसकावली आणि त्याच्या साथीदाराच्या दुचाकीवरून बसून ते दोघे एम I D सीच्या दिशेनं पळून गेले. दरम्यान एम I D सीतून कागलच्या दिशेनं चाललेल्या एका दुचाकीस्वारानं ही घटना पाहून चोरट्यांचा एम I D सीपर्यंत पाठलाग केला, मात्र चोरटे पट्टणकोडोलीच्या दिशेनं पळून गेले. एम I D C रोडवर तानाजी फक्के यांच्या घरासमोर बुधवारी दुपारी ही घटना घडली. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे.